हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर माझी रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे भोपळा. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कढई गॅसवरती कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. कढईमध्ये तेल घातलं, जिरे मोहरी घातली, ठेचलेला लसूण घातला आणि भोपळ्याचे काप, परत हळद टाकली, चवीपुरते मीठ टाकलं, हिरवा ठेचा टाकला, शेंगाचं कूट टाकलं, धनापूड टाकलं, आणखीन भाजी परतून घेतलेली आहे. तर आता थोडंसं पाणी घालायचं आहे आपणाला. पाच मिनटासाठी आपण भाजी हे वाफवून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं लई झालं, बारीक गॅस करायचा. दहा मिनटासाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणखी वरती कोथिंबीर टाकायची थोडीशी, आणखी दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. चला तर मग आता हे भाजी झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे, बाऊल घ्यायचा आहे, बाऊलमध्ये ही भाजी काढून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण हे सर्व करून घेऊया. आणि कशी झालेली आहे कमेंटमध्ये मला सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.